संदर्भामध्ये तो निकाल लागला शेवटी हायकोर्ट सुप्रीम कोर्ट आपल्यामध्ये संविधान जे आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला न्यायालयामध्ये जाऊन न्याय मागण्याचा अधिकार आहे वास्तविक त्याबद्दलची तयारी वेगवेगळी सरकार आली तेव्हापासून आतापर्यंत अनेक सरकार आली तुम्ही बघितलं त्यात ही घटना घडली त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं नंतर युतीचं पण सरकार आलं त्यानंतर पुन्हा एक वेगळं सरकार उद्धव ठाकरे साहेबांचं आलं त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदेचं आलं आता पुन्हा देवेंद्रजींचं आलं अशा अनेक सरकार येऊन गेली मला वाटतं सुरुवातीला पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं पण होतं किंवा सुशील कुमार शिंदे होते विलासराव देशमुख होते कारण ही घटना घडल्यापासून तुम्ही जर बघितलं तर अनेक जण सुशील कुमार शिंदे नाही विलासराव देशमुख यांच्यापासून सुशीलराव शिंदे दोन हजार चारला तीन चारला होते सगळ्यांनी आपापल्या परीनं त्याच्यामध्ये ती केस कशी चांगली राहील आणि व्यवस्थितपणे सगळे पुरावे कसे सादर करता येईल याबद्दल पोलीस यंत्रणा पण काम करत होती चांगले आपण वकील पण दिलेले होते परंतु शेवटी न्यायव्यवस्थेचा तो निर्णय असतो परंतु तो निर्णय ऐकल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आणि सुप्रीम कोर्टाला पुढे जाऊन पुन्हा तिथं ही केस मांडणार चांगले वकील देणार आणि जे दोषी असतील त्यांना शासन कसं होईल हा प्रयत्न करणार